एका छोट्याशा गावात अर्जुन नावाचा तरुण राहत होता. अर्जुन मनाने खूप चांगला होता. मदतीला नेहमी पुढे असायचा. एखाद्याचे काही अडले असेल किंवा कोणाला काही मदत लागत असेल की तो लगेच धावून जायचा. पण एक गोष्ट होती जी त्याच्या स्वभावात कमकुवतपणा बनून राहिली होती. अर्जुनला फार लवकर राग हा यायचा. कोणी काही बोलले, मस्करीमध्ये काही चिडवले की अर्जुन भडकायचा. साधे आईकडून जेवणात जास्त मीठ टाकले गेले तरीही तो आरडाओरडी करायचा. वडिलांनी काही सांगितले तर उलट उत्तरं द्यायचा. मित्रांनी थोडेफार मस्करी केली की तो आरडाओरडी करायचा. गावातले लोक म्हणायचे, अर्जुन हा एक खूप चांगला मुलगा आहे, पण रागात त्याचा चेहरा हा वेगळाच होतो. तेव्हा कोणालाही त्याच्या जवळ जावंसं वाटायचं नाही. ते सर्वजण त्याला खूप जास्त घाबरायचे आणि अर्जुनला असं वाटायचं की हे असे का वागतात माझ्यासोबत. हळूहळू लोक अर्जुनला टाळू लागले. आई वडीलही त्याला खूप समजवायचे. शेवटी एके दिवशी वडील त्याला गावच्या कुंपणाजवळ, भिंतीच्या कुंपणाजवळ घेऊन गेले. अर्जुनला एक मोठा हातोडा आणि खिळ्यांचा पुडा दिला आणि सांगितले की आता जेव्हा जेव्हा तू रागवशील तेव्हा या कुंपणात एक खिळा ठोकायचा. अर्जुनला जरा हसायलाच आले आणि तो बोललाही, बाबा तुम्ही तर काही पण सांगता. पण बाबांनी त्याला समजवले आणि सांगितले की तू हे कर आणि मग आपण पाहूयात काय होतं. आणि तो म्हणला, ठीक आहे, करूयात. त्या दिवशी अर्जुनला खूप राग आला आणि त्याने कुंपणात 30 खिळे ठोकले. दुसऱ्या दिवशी 25, मग 20, मग 12, मग 10. हळूहळू तो कुंपणामध्ये खिळे हे ठोकतच होता. आणि एके दिवशी असे त्याने ऑब्झर्व केलं, त्याच्या लक्षात आलं की कुंपणात खिळे ठोकणे हे खूप जास्त कठीण आहे आणि खिळे ठोकताना तो ॲक्च्युअलमध्ये त्याला राग का आला होता हे कारण तर विसरूनच जातोय. काही दिवसांनी असे झाले की त्याला राग आला तरी तो कंट्रोल करायचा, कारण की खिळे ठोकणे हे कठीण होतं काम. आणि दुसरं म्हणजे की तो विसरून पण जायला लागला, म्हणजे की ते क्षणापुरतं असायचा तो राग. त्याने विचार केला, आता मी जाऊ की नको जाऊ खिळे ठोकायला, आणि ते करता करता विचार तो विसरून जायला लागला की आपल्याला राग का आला होता. आणि एक वेळ अशी आली की त्याने कुंपणामध्ये खिळे ठोकणे हे बंदच केलं, कारण की तो रागावरती कंट्रोल करायला शिकला होता. आणि हे पाहून त्याच्या वडिलांनाही खूप आनंद झाला. काही दिवसांनी अर्जुन आणि त्याचे वडील त्या भिंतीच्या कुंपणाजवळ गेले. वडिलांनी अर्जुनला त्या कुंपणामधले खिळे काढायला सांगितले आणि त्या पिशवीमध्ये भरून ठेवायला सांगितले. पण झाले असे, अर्जुनने सुरुवात केली, खिळे बाहेर काढले, पण मग कुंपणावरचे छोट्या छोट्या खोकळ्या जागा, ओरखडे, डाग तसेच राहत होते. त्यामुळं ती भिंत काही पहिल्यासारखी होत नव्हती.
मग वडिलांनी तर सांगितलं होतं की भिंत तर पहिल्यासारखी असली पाहिजे, पण ते तर काही शक्य होत नव्हतं. शेवटी सगळे खिळे निघून गेले तेव्हा वडिलांनी त्याला भिंतीकडे पाहून सांगितले, बघ बाळा, खिळे गेले पण त्या जागा बघ. त्या ओरखड्यांसारखेच आलेले रागात बोललेले शब्द लोकांच्या मनावर ओरखडे उमटवतात. आपण कितीही माफी मागितली तरी जखमा ह्या कायमच राहतात. काही लोक माफ करायला शिकतात, पण काही जखमा भरणे खूप अवघड असते. आणि खरं तर त्या दिवसानंतर अर्जुन हा बदलला. तुम्हालाही असंच वाटत असेल ना, राग हा क्षणाचा असतो, पण त्याचे ओरखडे मनावर कायमचे राहतात. त्यामुळे राग आल्यावरती शांत राहणं आणि विचारपूर्वक बोलणं हे खूप जास्त गरजेचे असते. कधी कधी रागात बोललेल्या शब्दांमुळे आपण जवळच्या लोकांनासुद्धा गमावतो. तुम्हाला या स्टोरीबद्दल काय वाटतं किंवा तुम्हाला काय असेल तुमचं याच्यावरती म्हणणं, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर काही स्टोरी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then tata, bye bye, Jai Maharashtra.